नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू बहिणींनो, आज सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 506. या व्हिडिओमध्ये आपण शासनाने गेल्या आठवड्यात जे काही महत्त्वाचे शासन निर्णय आणि परिपत्रकं निर्गमित केली त्याची माहिती घेणार आहोत. चला सुरुवात करूया. पहिलं जे परिपत्रक आहे अत्यंत महत्त्वाचं आहे सर्वच अधिकाऱ्यांच्या दृष्टीने, विशेषतः पण सर्वच कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने. काय हे परिपत्रक आहे? हे परिपत्रक आहे 20 नोव्हेंबर 2025ला निर्गमित केलं आहे आणि या परिपत्रकाचा विषयच असा आहे की विधानमंडळाचे सदस्य, संसद सदस्य, महापौर, जिल्हा परिषद या सर्व जे लोकनियुक्त पुढारी आहेत किंवा नेते आहेत यांना सन्मानाची व सौजन्याची वागणूक देण्याबद्दल हे परिपत्रक काढले आहे. यासंबंधी शासनाने पूर्वी देखील परिपत्रकं काढली होती. त्या परिपत्रकामध्ये दिलेल्या सूचनांचं एकत्रीकरण करून हे नवीन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि मग या परिपत्रकामध्ये काय स्पेसिफिक विषय म्हटलेला आहे की हे लोकनियुक्त जे नेते असतील, मग विधानसभा सदस्य, संसद सदस्य वगैरे यांना सन्मान दिला पाहिजे, त्यांच्याशी सौजन्यपूर्ण वागणूक असली पाहिजे, त्यांच्याकडून जे पत्रव्यवहार होतात त्याची नोंद ठेवली पाहिजे, त्याला वेळेमध्ये उत्तर दिलं गेलं पाहिजे, तसंच त्यांना शासकीय कार्यक्रम असतील त्याची आमंत्रणं वगैरे दिली पाहिजेत. ते जेव्हा त्यांना भेटायला मिळण्यासाठी एक आरक्षित वेळ ठरवली पाहिजे अधिकाऱ्यांनी की त्या वेळेत ते मंडळी आपल्या त्यांच्या काम म्हणजे जनतेच्या कामासाठी भेटू शकते. त्याबरोबर त्यांनी जर माहिती मागितली तर ती पुरवली पाहिजे. आणि विशेष म्हणजे या परिपत्रकात हे देखील नमूद केलं आहे की या मार्गदर्शक तत्वांची किंवा सूचनांची अंमलबजावणी केली नाही तर त्यांच्यावर शिस्तभंगविषयक कारवाई करावी असं देखील या परिपत्रकात नमूद केलं आहे. हे परिपत्रकाचा काही ठिकाणी याचा उल्लेख या ठिकाणी वर्तमानपत्रात देखील याची थोडीफार माहिती आली आहे, पण हे परिपत्रक प्रत्येक अधिकाऱ्यांनी डाउनलोड करून घेऊन त्याचा अभ्यास करून त्याप्रमाणे आपली वागणूक ठेवावी. हे परिपत्रक मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दुसरं परिपत्रक जे आहे हे आहे सामान्य प्रशासन विभागाचंच. हे आहे विभागीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीची पुनर्रचना. आपल्यापैकी अधिकारी मंडळींना माहिती असेल की विभागीय पातळीवर एक भ्रष्टाचार निर्मूलन समितीची समिती असते, ती विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली असते. तर ती असलेल्या समितीची जी पुनर्रचना केलेली आहे आणि हे परिपत्रक 19 नोव्हेंबर 2025ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की अध्यक्ष विभागीय आयुक्त असतील, पण या ठिकाणी जे सर्व शासकीय खात्यांचे जे प्रमुख आहेत, उदाहरणार्थ पोलीस महानिरीक्षक आहेत, पोलीस आयुक्त, किंवा मग या ठिकाणी मुख्य अभियंता जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता PWDचे, कृषी विभागातले सर्व ज्येष्ठ अधिकारी, अधीक्षक अधिकारी जे म्हणतो त्याला, चीफ कॉन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट आहेत, जॉईंट रजिस्ट्रार वगैरे आहेत, असे सर्व सदस्य आहेत. आणि याचे सदस्य सचिव म्हणून राहणार असतात आहेत आपले <clears throat> police अधीक्षक लाचलुचपत विभागाचे. या समितीवर अशासकीय सदस्यसुद्धा 5 असतात किंवा जास्तीत जास्त 10 असं असतात. म्हणून मी शासनाच्या यंत्रणेमध्ये भ्रष्टाचार आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आणि ते भ्रष्टाचार कमी व्हावा म्हणून या समिती नेमलेल्या आहेत. पण सर्वच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या निमित्ताने मी मागे देखील आवाहन केलं, पुन्हा एकदा आवाहन केलं की आपण काम करत असताना प्रामाणिकपणे काम करा, सचोटीने करा, पैसे खाऊ नका, लाच घेऊ नका, लाच देऊ नका, हे कृपया लक्षात ठेवा. आणि म्हणून मी नेहमी यावेळेस देखील पुन्हा आपल्याला आठवण करतो की कुसुमाग्रजांची कवितेमध्ये जी आहे स्वातंत्र्य देवीची विनवणीमध्ये त्यातलं एक मी जे काव्य आहे ते 4 ओळी आहे ते मी नेहमी सांगत असतो की जनसेवेस्तव असे कचेरी, डाकूंची ही नसे गुहा, मेजा वरुनी मेजा खालुनी द्रव्य कुणाचे लुटू नका. कुसुमाग्रजांनी हेच सांगितलं आहे. तेव्हा आपण देखील प्रतिज्ञा करूया की आपल्याकडून कधीही भ्रष्टाचार होणार नाही. चला, तिसरं जे आहे हे आहे तालुका. आपल्याला माहिती आहे की लोकांकडून ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीचं वेळेत निवारण याकरता तालुका लेवलवर देखील एक तक्रार निवारण समिती केलेली होती आणि मग याच्यामध्ये तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागाचे लोक होते. पण आता शासनाने देखील आपलं सरकार पोर्टल आहे, लोकशाही दिन आहे, म्हणजे लोकांना तक्रारी करण्याकरता काहीतरी आता सुविधा निर्माण करण्यात आलेल्या आहे. म्हणजे कुठेतरी फोरम आहे की जिथे त्यांना तक्रार करता येऊ शकेल आणि म्हणून या तालुका तक्रार निवारण समिती ती आता बरखास्त केलेली आहे आणि या संबंधीचं परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाने 19 नोव्हेंबर 2025ला काढलेलं आहे. आता चौथं जे आहे ते फार अत्यंत महत्त्वाचं आहे की आपल्याला माहिती आहे की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1979 आहे आणि याच्या अंतर्गत एखाद्या अनुसूचित जाती किंवा जमाती माणसाचा जर काही अत्याचारामुळे कुठे खून झाला किंवा एखादा अत्याचारामुळे मृत्युमुखी जर पडला असेल तर तो जो मनुष्य दिवंगत जे कुटुंब असेल त्याच्या वारसांना शासकीय व निमशासकीय नोकरी देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केला आहे 20 नोव्हेंबर 2025ला. आता पाहू शेवटचं पाचवं जे परिपत्रक आहे, हे परिपत्रक आणि हा शासन निर्णयच आहे. हा शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाने 19 नोव्हेंबर 2025ला निर्गमित केला आहे. कशा संदर्भात आहे? आरोग्य विभागात जे काम करत असतील त्यांना माहिती असेल की राष्ट्रीय आरोग्य अभियान चालवलं आहे राज्यामध्ये आणि या राष्ट्रीय अभियान अंतर्गत कंत्राटी कामगार तत्वावर लोकांना घेतलेले आहेत आणि काही कंत्राटी कामगारांना 10 वर्षापासून ते कंत्राटी तत्वावर काम करत असतात. आणि म्हणून मग याच्याकरता काहीतरी असं शासनाने निर्णय केला आहे की यांना नियमित पदावर समावेशन करावं यांचं. पण हे समावेशन करण्याकरता काहीतरी निकष ठरवले पाहिजेत आणि म्हणून या शासन निर्णयाने 19 नोव्हेंबर हे निकष ठरवण्याकरता जे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्या समितीचे उपसचिव जे आहेत ते राष्ट्रीय जे अभियान आहे त्या आरोग्य अभियान त्याचे जे उपसचिव आहेत ते या कमिटीचे सचिव असतील आणि मग GAD, finance, RDD या विभागाचे सचिव त्याचे सदस्य असतील. मित्रांनो, हे 5 शासन निर्णय व परिपत्रक होती, त्याची माहिती या व्हिडिओद्वारे दिली आहे. आता येथेच थांबतो. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. आता येथेच थांबतो. नमस्कार.